करून तेलुगुमध्ये ब्रह्ममुडी म्हणतात. तीन गाठ घालतात. मंगळसूत्र घालताना बी नवरा सुद्धा तीन गाठ घालते, ब्रह्मा विष्णू महेश्वराचा. आपल्या धर्म कसा आहे, त्या लिंगाला ते तीन सोडून राहणे. ಗಂಡನ ಮೇಲೆ ಶನಿ ಇಲ್ಲದ ಹೆಂಡತಿ. नवरा कोण आहे हो तुमच्यावाले? ಅಮ್ಮ, ನಿನ್ ಗಂಡನ ಹೆಸರು ಏನಾದ? ಅಲ್ಲಮ ಪ್ರಭು ಮಹಾದೇವಾನ ಮಹಾದೇವಾನ. ಯಾರಂದರು? ಅಕ್ಕ ಮಹಾದೇವಿ. ಅಕ್ಕ ಮಹಾದೇವಿ, ನನ್ನ ಗಂಡ ನೀನಲ್ಲ. ರಾಜ ಹಿಡಿದು ಗುಂಜಿನಾಗ ನನ್ ಗಂಡ ನೀನ್ ಆಗಲ್ಲಿ, ಮಹಾತ್ಮ ಬಸವಣ್ಣನ ಅಕ್ಕ ಹಾಳಾಕಿ, ಅಕ್ಕ ಮಹಾದೇವಿ. ಆಕೆ ಅಂದಳು, ನನ್ನ ಗಂಡ ಅಲ್ಲಮ ಪ್ರಭುಹಾನ, ನೀನಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಹಾಗೆ ಹಾಗೆ ಅರ್ವಿ ಬಿಟ್ಟಾಕಿ ಹೊಂಟಾಯ. ಸಾಕ್ಷಾತ್ ಮಹಾದೇವ ಅದು ಮಾಡ್ಯಾನ. ಮತ್ ಹಾಂಗ ಗಂಡನ ಮೇಲೆ ಶನಿ ಇಲ್ಲದ ಹೆಂಡತಿ, ಲಿಂಗದ ಮ್ಯಾಗೆ ನಿಷ್ಠೆ ಇಲ್ಲದ ಭಕ್ತ. तुम्ही एवढे केले ना, आता राजपाटलाचे तर लिंग माझ्यापेक्षा मोठा आहे, माझ्या छोटा आहे. ते कसं आहे म्हणजे आपले खंडके किती आहे की तेवढ्या लिंग पाहिजे. मी छोटा, त्याला 5.5 फूट आहे, थोडं उंच राहते. 6 फूटच्या माणसाला हे खंडके जास्त असते. त्याचे एवढे सिद्धांत आहे. म्हणजे जगद्गुरु रेणुकाचार्य लिहिलेलं आहे, अंगुठ्या किती असते तेवढा लिंग मोठा असावा. त्याच्या मावा म्हणजे तेवढा रूम बांधावंच लागते, त्या पॅक करावं लागते. ऐकलं की ते लिंगाकार त्याच्यामध्ये ठेवावं लागते. तसा त्याप्रमाणे मला एक उदाहरण आले की लिंग झाल्यानंतर तुम्ही काय करता, संध्याकाळी काढून कुटीला टाकता. शनी महात्माचे पुस्तकामध्ये आहे, त्यांना शनी आले की त्यांना कुटीमध्ये असलेले कुटीच गिळून गेले ना. तसा कुटीला का घालतात म्हणजे झोपल्या तेव्हा आडवा येते, महाराज मला दाबून घेऊन जाते. आम्हाला काय दाबून घेऊन जाते, आदत नाही. म्हणजे लग्न केल्यानंतर बाईला हातात देऊन वाट लावल्यानंतर तुम्ही काय बघा आता, हे आपा आहे की मावशी आहे? ಅಮ್ಮ, ಇವ್ರ ಹೆಂಡತಿ ಹಾಳನೀಗ ಇದು ಹೆಂಡತಿ ಎಲ್ಲಿದಳು? ಇದ್ರಾಗ ಇದ್ದಳು ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲ. ಕರೆ ಆಕೆ ಅಲ್ಲಿ ಕೂತಾಳೆ, ಇವ್ರು ಇಲ್ಲಿ ಕೂತಾಳೆ. ಈಗಿನ ಗಂಡ ಮಕ್ಕಳು ಆಗ್ಲಿ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಆಗ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹಿಂದ ಒಬ್ರು, ಹೆಂಡತಿ ಮುಂದ ಗಂಡ ಹಿಂದ, ಬಿಟ್ಟೇ ಇರಲ್ಲ.
ಗಂಡನ ಮೇಲೆ ಶನಿ ಇಲ್ಲದ ಹೆಂಡತಿ, ಲಿಂಗದ ಮೇಲೆ ನಿಷ್ಠೆ ಇಲ್ಲದ ಭಕ್ತ. तसा नवऱ्याला सोडून नवरी राहत नाही, नवरीला सोडून नवरा राहत नाही. पण त्यांना पुरुषाला सुद्धा नवराच आहे, अम्माला सुद्धा नवराच आहे. नवरा कोण आहे? आपले लिंग आहे. लिंग आहे, त्यासाठी लिंग ठेवून आपण त्याला सोडून जात नाही. आता अम्मा तिथं बसल्या, ते इथं बसले, वय झाले, वय झाले सोडून आहोत, पण लिंगाला सोडून वय राहिना काय राहिना, आपल्या संगत राहते. त्यासाठी जाताना बी सुद्धा लिंग येत असतात. मला एक उदाहरण आले, नवीन नवीन लग्न झाले, आपल्या महाराष्ट्रातलेच मुलगा, मुलगी काय की रेणापूर आहे, लातूरपाशी रेणापूर. तेवढ्यामध्ये काय झाले, लग्न झाले बरोबर आता दागिने जास्त राहते ना, 10 तोळे, 15 तोळे, 20 तोळे असं राहते. हातात ते काय 2 तोळे, 2.5 तोळ्याचे हे राहते पाटली. पाटली म्हणलं ना, आता एक देगलूरला पाटलाचे एक लग्न होता, आलूर जवळच मध्ये गाव आहे तो, शहापूर जवळच. तर ते काय केलं, गावाजवळ जाऊन आपण टाकून घेऊ म्हणून जेबात टाकलं. जेबात टाकल्यानंतर काय झालं, ते जेबात वजन होते, खाली निसटून गेले. मला दर्शन घेतल्याबरोबर देवा म्हणलं तर जेबात काही नाही. रडायला सुरू केली, माय काय झालं म्हणजे, काय पडलंस, काय रडलास म्हणजे, आता माझे दागिने गेले, आता भेटला माणसाला. तसं आम्ही रेणापूर एरियामध्ये गेलतावा, ते मुलगा आपल्याला ओळख होता, शिष्य होता. त्याने म्हणले, माझ्या गुरु इथून चालले, मी बी थोडा दर्शन घेतो म्हणले. तर त्यांना काय केलं, एक दोघा माणसं मागे होते, आडवा वायर टाकले रोडवर, डांबर रोड बी काळच, वायर बी काळच. पुढे बी आणखी दोघं आहेत, 1 किलोमीटर अंतर आहे ते दोघांना बी. ते दोघांच्या सेंटरमध्ये मी भेटलो, माझे दर्शन झाले, सांगलेलो माझ्या मला घडलेलं मी स्वतः तुम्हाला सांगितलेलो. मोठ्या माणसं असतात, काय म्हणतात, तुम्ही झाकून ठेवून घ्या.
काही जणांना मग उघडून वरी टाकले, लोक बघतात. लोक बघून आपल्याला काय करणार? नवऱ्याला आपण बघता, आपल्याला नवरा बघतो. हे काय करता? लिंगाला बघता, लिंग काय करता? त्याला बघते. ज्याप्रमाणे असं झाले परी आता मला म्हणले, ते बाईने म्हणले, "तुम्ही कुठले आहो महाराज?" म्हणले. मी धोती खतगाव म्हणलो. खतगाव कमलनगर पाशी एक आहे महाराष्ट्रात, तुमच्यापाशी एक आहे. यूपी मध्ये एक खतगाव आहे. चार खतगाव मी बघण्यात आलेले आहे. बरं म्हणलं, पण महाराज मला थोडा डाऊट येऊ लागले, अनुमान येऊ लागले म्हणले. काय झालं मावशी म्हणलं. काय नाही, वायर टाकलेले होते, ते तर चालले, चष्मा लावले त्याला दिसले नाही, पण वायर टाकलेले होते. ते दोघं इकडे एक इकडे एक बसलेले आहे, ते काय तर मला अनुमान येऊ लागले म्हणून म्हणले. मी घडलेले तुम्हाला सांगलेलो स्वतः, मी हळू चाललो आता. तर ते काय पुढे जाण्याच्या अगोदर त्याला एक आमंत्रण दिलं मी, दृष्टांत दिलो. आजकाल आहे ना, देगलूरमध्ये बी आहे, नांदेडला तर पुष्कळ आहे, दोन तीन दुकान उद्घाटन केलं मी. तर त्याला काय म्हणलं, चोरा तुम्हाला जवळ आल्यानंतर तुम्हाला हात धरून ओढून घेत. चोराला सांगितलं, "बाबू, तू काय म्हण नको, ते बाईला गळ्यात हात घाल, हातातले काकणा काढायचे हे कर, बाबा आम्हाला मार नको, देऊन टाकता मान." ते चौघा जमल्यानंतर हे आता नवरा हात ओढायला सुरू केला, पाटलीला बी गळ्यात हात काढायला सुरू केला. ते मावशी काय सांगितलं, सगळं रिन गोल्ड आहे म्हणून सांग म्हणलं, रिन गोल्ड आहे म्हणून सांग म्हणलं. म्हणल्याबरोबर ते चोराला बी काय अनुभव नाही. तेवढ्यामध्ये त्यानं काय म्हणले, काय हो, लग्न होऊन एकच महिना झाला, आम्ही तिथं बसले, आम्ही इथं बसले आहे, त्यांचे तर संपले, आमचे संपले बी नाही. आता दागिने घालून घेणे तर कवा घालून घ्यावा? मामाच तर सगळं काढून घेऊन वाटलं, नुसता जोड्या मंगळसूत्राचं ठेवलं, आता काहीच नाही. मंगळसूत्राला बी तुम्ही काय करता, सोन्याचे, आमच्या तेलंगणामध्ये पहिला दोरीला जातात. दोरी 11 पदर करून त्याला हळद लावून त्याला तीन घालून मंगळसूत्र वाहतात. तुम्ही सोन्याचे दागिनेच करता.
ते दोरीलाच होता जोड्या मंगळ. तर त्यानं म्हणले, सगळे बापू तुम्ही काय बी करा, हे जोड्या तर हे मंगळसूत्र असं आहे, एकच महिना झाले, माझा नवरा परवा परवाच बांधले, तुम्हाला विकून घेत असतील, घेत असतील, पण हे काढून घेऊ नका. हे सगळं रीन गोल्ड आहे, हे काढून घ्या, काय बी करा, माझ्या नवऱ्याला बी मारू नका, मला बी मारू नका, पण मला दोन मंगळसूत्र सोडा हो, तुमच्या पुण्य येते म्हणून म्हणले. ते चोरा बी चार मध्ये एक पुण्यवान राहते, पुण्यवान राहते. खरं खरं की मावशी, तू बी माझ्या बहिणीसारखा आहेस, आम्ही चोर करायला आल्या, तुम्ही निघाल्या म्हणून हे सांगितले आम्हाला, आम्हाला लावून टाकलेले, मग शेतात बसला, पण हे दागिने आम्हाला दे तर आम्ही विकून घ्या बाबा म्हणले. आता नवरा काढून टाक, मारू नका, काढून टाक म्हणले. त्यांना का ते दागिने हे तर जाऊ दे, सगळं जाऊन 5000लाच घेतलेलं, ते विकायला घेतलं 2000 बी येईना, देऊन टाका तुम्ही म्हणले. ते दोघं बी शिवार्पणमस्तु म्हणले. ते तिघं बी काय म्हणले, आम्हाला तुमचे दागिने नको, ते मंगळसूत्र राहू दे, तुम्ही सुवासनी झाला, तुमच्यापाशी राहू दे म्हणून म्हणले. त्याच्यानंतर आता तुळजाभवानी एरियात तुम्ही जावा, गेलेले असतील काय मावशे, गेले असतील. आम्ही 90 मध्ये गेल्या, मला मराठी बी येत नव्हता. हे पाययात्रा केव्हा काढलो, मन तमलाप्पा त्याच वर्ष केलेत, मी बी त्याच वर्षी सुरू केलो, थोडं थोडं बोलायला केलं. तर तुळजाला पाययात्रा गेल्या, तिथून शिंगणापूरला गेल्या. तुळजाभवानी रात्री आम्ही होत कोणाच्या घरी? भडव्याच्या घरी राहिल्यानंतर काय म्हणलं, तुमचे यजमानी आहेत, गेले बापू कैलास म्हणले, गेले कैलास म्हणले. कैलास कुठं राहते? वरी राहते, पण खाली बी आहे, खाली सुद्धा कैलास आहे. आम्ही म्हणून घेतलं, वरचं मला आठवण आलं नाही. काय बाबा, कैलास कुठं राहते, कवा येते? ते म्हणले, आता कवा येते बाप्पा, तुमच्या आशीर्वादानं ते निघून गेला, येईना आता म्हणले. मी म्हणून घेतलं कैलासात की यात्रा करून येते काय की म्हणलं, येईना म्हणून म्हणलं. मला तेवढा कळत नव्हता. मग आता एक विचारतो मावशी म्हणलं, एक विचारतो, तुम्ही रागाला येऊ नका, मी तुझा मुलगा आहो, जवळजवळ तुम्ही 55 वर्षाच्या, मी आता 40च्या मध्ये आहो, पण बोटू लावले की आमच्याकडे लावत नाही मावशी म्हणलं.
ते म्हणले, दर शुक्रवारी आम्ही देवीच्या दर्शन जाता, दर्शनाला जाऊन ते कुंक आणता, ते कुंक आम्ही लावता. तर मी म्हणलं, श्रावण मास मध्ये पाच वार आल तर तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू असा वाहता तुम्ही. सोमवारी शिवमुष्ट शिवाय नमः म्हणून वाहता. एक सिद्धांत आहे, सिंदूर बिंदू विधवा ललाटे. काय हो मा, तुम्हाला नवरा काय दिले? एक जोडे मंगळसूत्रच बांधले, काय दिलं नाही? काय काय हो मा? तुमच्या छोट्या मुलं आहेत, त्याला काकणं नाही टाकतात. सण आले की, पंचमी आले की दोन काकणं टाकतात तिला. टाकता की नाही? लहान लेकराला दागिने टाकता की नाही? बट्टू लावता की नाही? लावता. मग तसा त्याप्रमाणे त्यांना म्हणल्यावर त्यांना काय म्हणलंय, कैलासला गेले म्हणलं तर आहे का अम्मा म्हणलं तर ते आता नवरा दिलेले जोडे मंगळसूत्र आहे, गुरुने दिलेले. कोण दिले? जगद्गुरु पंचाचार्य पीठाचे. कुंकू कोणाचे आहे? काशी जगद्गुरूचा आहे. जोडे कोणाचे आहे? श्रीशैल जगद्गुरूचा आहे. दोरीला हळद कोण लावते? उज्जैनी सिंहासनचा आहे. निळामणी वाहता तुम्ही लग्नाच्या नंतर, लग्नाच्या अगोदर हिरवा वाहता. ते निळामणी कोणाचे आहे? केदार पीठाचे आहे. असाच पाचे जगद्गुरूचे, पाच पीठाचे, पाच लोकाचे हात लावून तुम्ही वाहता, ते जोडे मंगळसूत्र वाहिले की तेव्हा सुवासनी झाली. तोपर्यंत कुमारी होती. कुमारी म्हणजे कन्याकुमारीला सुद्धा आहेत, काही लोक गेले असतील समुद्रात, गेले की तिथं कन्याकुमारी समुद्रालाच राहते. आपण असा हात धरले की ते सूर्य आपल्या हातात आल्यासारखं राहते. माझे फोटो सुद्धा आहे कन्याकुमारीमध्ये. तसा त्याप्रमाणे ते करत असतात. जगद्गुरूच्या पीठाने तुम्हाला पाच जगद्गुरूच्या आशीर्वादाने सुवासनी बनलेले आहे. त्याकरता तुम्ही सुवासनी म्हणतात, आम्ही मुत्तैदी म्हणतात. मुत्तैदी म्हणजे पाच घागर करून सुरी सुरी सुतूर ते करून सगळ्या करून तुम्ही पूजा करता, तेव्हा लग्न करता. त्यासाठी तुम्ही सगळं टाइम झालेला आहे. तुम्ही प्रत्येक जणांना प्रसाद घ्या. शिवरात्री सोडलेले माणसं सोडू शकता, संध्याकाळी बी सोडू शकता. नुसतं सोमवार सोडणार सुद्धा आहे याच्यात, ते बी सुद्धा सोमवार दोन टाइम जेवले तरच जाते, नाहीतर तसंच राहिले की आणखी धरल्यासारखं होता. आणखी गुरु महाराजला आणखी आणायचा प्रश्न ठेवून घेऊ नका.
का म्हणजे महाराज सोमवार मर्थोय जरी ಇನ್ನೊಂದು सोमवार ಬರ್ತೀರಿ म्हणलं. काय आता आम्हाला सुद्धा शिवरात्र आहे येता की म्हणलं, मी आलूरच सोडणार. म्हणजे आलूर सोडणार का म्हणजे म्हणले, आलूगड्डे देगलूर तर आणू इथं शिजलं की मऊ राहते, म्हणजे दात नसतं तरी बी चावायला येते. त्यासाठी आलूरच सोडणार, मी तुमच्या गावालाच येणार म्हणून सांगितलं. आलूरमध्ये गॅरंटी राहणार आहे म्हणून हे अल्प प्रवचन मी समाप्त करतो, विराजमान करतो. ओम शांती शांती शांती. बसवेश्वराचे पादुकामध्ये मी नमस्कार, साष्टांग नमस्कार करून सांगतो. ओम शांती शांती शांती.
संत शिरोमणी महास्वामी महाराज की, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य, सद्गुरु मल्लिका।